आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. हडपसर स्मशानभूमीची अवस्था आपण पाहिली आहे का? नसेल पाहिली तर या बातमीमधून पहा. एक विदारक परिस्थिती आज आम्ही आपल्याला दाखवतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपशहर प्रमुख समीर तुपे यांनी ही विदारक परिस्थिती मीडियाच्या माध्यमातून समोर आणली आहे. समस्यांच्या विळख्यात अडकलेल्या अमरधाम स्मशानभूमीला वाली कोण असा थेट सवाल शहर प्रमुख समीर तुपे यांनी प्रशासनाला केलाय. ही अवस्था बघता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपशहर प्रमुख यांनी अमरधाम स्मशानभूमीमध्ये धाड टाकली आणि पुणे महानगरपालिकेचाच भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणला. पाहूया महाराष्ट्र खबरचा स्पेशल रिपोर्ट. पावसाळा सुरू आहे. हडपसर अमरधाम स्मशानभूमी जर पाहिली तर तळीरामांचा अड्डाच झालीय. पावसामुळे शेड गळत आहे, उभं राहायला जागा नाहीये, बसण्याचे बेंच तुटलेले, शेतीपेट्यांची अवस्था वाईट आहे, पिण्याच्या पाण्याचे नळही तुटलेत, पाण्याची बिकट परिस्थिती, पत्रे तुटलेले आहेत, शौचालयाची स्वच्छता नाही, तसेच साफसफाई नाही, कचऱ्याचे ढीग, दारूच्या बाटल्या दिसतायत, मागील दफनभूमीजवळ कुंपण नाही. ही अवस्था पाहून उपशहर प्रमुख समीर तुपे यांनी प्रशासनाला धारेवर धरलंय.
साधारणतः आपण मगरपट्टा, त्याच्यानंतर तुमचं शंकरमठ, वैदवाडी, त्याच्यानंतर माळवाडी साडेसतरा नळी, त्याच्यानंतर पंधरा नंबर आकाशवाणी, सातवाडी गोंधळीनगर, हडपसर गाव संपूर्ण, त्याच्यानंतर तुमचं ससाने नगर, काळेपडळ, अगदी चिंतामणी नगरपर्यंत, आणि त्याच्यानंतर हा संपूर्ण हिंगणेमळ्याचा परिसर, हा संपूर्ण भाग या हडपसर अमरधाम स्मशानभूमीवरती आहे. साधारणतः चार ते साडेचार लाख लोकसंख्या असणारा हा सगळा भाग आहे. याच्यामध्ये अमोनारा जी टाउनशिप आहे, त्याच्यानंतर मगरपट्टा सिटी टाउनशिप आहे. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या दहा वर्षामध्ये या हडपसरचं खूप मोठ्या प्रमाणात विलुप्तीकरण झालं, विकसीकरण झालं, त्यातून अनेक लोक या ठिकाणी वास्तव्याला आलेली आहेत. दुसरी गोष्ट, आज आपण या हडपसरच्या स्मशानभूमीचं जर संपूर्ण पाहणी केली तर त्याच्यामध्ये विद्युत दाहिनीची संख्या जी आहे ती एक आहे. त्याच्यामध्ये जे आपण शव ठेवण्यासाठी जर बाहेरून गावी कोण लोक येणार असतील तर त्याच्यासाठी सन्माननीय गिरीश बापट साहेबांनी त्या ठिकाणी दोन शीतपेट्या दिलेल्या होत्या. ती एक चालू अवस्थेत आहे, दुसरी बंद अवस्थेत आहे. तिची अवस्था जर पाहिली तर त्याच्यामध्ये खूप पाणी, आता आपण उघडून बघितलं तर त्याच्यात पाणी साठलेले आहे. त्याच्यानंतर जे लोक या ठिकाणी दशक्रिया विधीसाठी येतात त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे, तर त्या पाण्याची व्यवस्था आपण पाहिली, नळ सोडला तर त्याला एक थेंबही पाणी नाही. टॉयलेटची अवस्था आपण बघितली, दोन्ही वॉश बेसिन तुटलेले आहेत, कमोड तुटलेले आहेत, आतमध्ये टॉयलेट चोकअप आहेत.
पलीकडच्या बाजूला दफनभूमी आहे. दफनभूमीची अवस्था अशी आहे की तिथं बसायला बाकडे चांगले केलेले आहेत, त्या ठिकाणी दारूच्या बाटल्या पडल्या, त्या ठिकाणी टर्मिनेट घेणारे लोक येऊन तिथं नशा करतायत. बाजूनी कुठलीही त्या ठिकाणी कंपाऊंड नाहीये. त्या सगळ्या व्यवस्थेने खरं तर त्या रखवालदारांनाही दमदाटी करून तिथं येऊन रात्रीचं दिवसा ते सगळे नशा करतायत. आणि ही स्मशानभूमी जी आहे ती स्मशानभूमी कमी आणि ते गंजाडींचा अड्डा जास्त झालेला आहे. या ठिकाणी आजची परिस्थिती आपण जर पाहिली तर कुठलीही स्वच्छता या ठिकाणी नाहीये. जागोजागी पाणी साठलेलं आहे, त्या पाण्यावरती शेवाळ झालेलं आहे. त्याच्यानंतर तिथं सगळं पूर्ण लाईन चोकअप झालेलं आहे. आज इथं आपण पाहिलं तर सगळे ह्या मागच्या स्ट्रक्चरमध्ये जर बघितलं सगळं पाणी लिकेज होतंय. समोर जर बघितलं आपण तर त्या ठिकाणी दोन हजार वीस साली इथं बसण्यासाठी लोकांना जी व्यवस्था केलेली आहे ते सगळे बाकडे तुटलेले आहेत. आतमध्ये जर पाहिलं तर सगळे वरून पाणी त्या ठिकाणी पन्हाळे लावले ते पन्हाळे तुटलेले आहेत. म्हणजे आयुष्यात माणसाला जिवंत असताना सुद्धा ज्या सुखसुविधा हे प्रशासन देऊ शकत नाही, ते लोकप्रतिनिधी देऊ शकत नाही, कमीत कमी त्यांच्या जाण्याच्या वेळेला तरी अंत्यविधीच्या वेळेला तरी ह्या सगळ्या त्यांना चांगल्या सुविधा मिळाव्यात, पण ती सुद्धा देण्याची त्या ठिकाणी इथं व्यवस्था नाही. एवढी दयनीय दुर्दैवी अवस्था आहे. आणि खरं खरं तर म्हणजे अलादीनचा दिवा घेऊन सुद्धा हडपसरला विकास दिसणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी उपलब्ध निर्माण झालेली आहे.
पंधरा वर्ष नगरसेवक राहिले, पाच वर्ष आमदार राहिले. राज्यात सत्ता असतानाही प्रभागातील समस्यांच्या विळख्यात अडकलेल्या स्मशानभूमीला कोणी वालीच राहिला नाही. त्यांच्या कारकिर्दीत काय काम केले हा संशोधनाचा भाग आहे. काय विकास केला हे सगळ्यांना माहीत आहे.
या ठिकाणी गेले पंधरा वर्ष झालं या ठिकाणचे विद्यमान जे आताचे आमदार आहेत ते पंधरा वर्ष झाले या ठिकाणी नगरसेवक म्हणून होते आणि त्यांच्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीत काय काम झालं हा एक संशोधनाचा भाग आहे. आजही ते विद्यमान आमदार आहेत, पाचही वर्ष ते त्या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये सत्तेत होते, महायुतीतही ते सत्तेत आहेत, परंतु ही त्यांच्या स्वतःच्या घरची अवस्था आहे. हा त्यांचा घरचा वॉर्ड, घरचा विधानसभा आहे, याची ही परिस्थिती आपण बघताय काय ती. मग आज अशी परिस्थिती झाली आहे की आंधळ दळते आणि कुत्रं पीठ खाते अशी परिस्थिती या ठिकाणी हडपसरची होऊन बसलेली.
विद्यमान आमदार यांनी काय विकास केला हे जनतेला सांगावं. येथील जनता अशा लोकप्रतिनिधींवर नाराज आहे. ही जनता पुढे घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, असे मत समीर तुपे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं.
पाच वर्षामध्ये म्हणा किंवा इथून पहिल्या पंधरा वर्षाच्या महानगरपालिकेच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये आपण जर पाहिलं तर कुठल्याही भागामध्ये आज थोडासा पाऊस झाला एक दिवसाचा, त्या पावसामध्ये सगळ्या हडपसरचे रस्ते हे स्विमिंग पूल सारखी यांची परिस्थिती झाली होती. रस्त्यांना ओढ्यांचं नाल्यांचं स्वरूप आलं होतं. त्याचप्रमाणे आज या सगळ्या भागाची जर ट्रॅफिकची समस्या बघितली तर भयंकर आहे, पार्किंगची समस्या भयंकर आहे. आज आपण बघितलं स्मशानभूमीमध्ये नळ सोडला तर एक थेंब पाणी येत नाही. हीच परिस्थिती माळवाडीच्या आणि आजूबाजूच्या सगळ्या परिसरामध्ये. इथं लोक त्यांना या वर्षी घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, कारण प्रचंड या लोकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आमदारांच्या बद्दलची नाराजगी आहे. आणि जसं आपल्याला या भागामध्ये काम करणारा माणूस पाहिजे, बिनकामाचा आमदार आता नकोय आम्हाला.
हडपसर गाव, माळवाडी, साडे सतरा नळी, मगरपट्टा, ससाणे नगर, काळेपडळ, पंधरा नंबर, सातववाडी, गोंधळे नगर, चिंतामणी नगर, वैदुवाडी, शंकरमठ परिसरातील नागरिकांची हडपसर येथील एकच अमरधाम स्मशानभूमी आहे. साडेचार लाख लोकांच्या भावनेशी खेळ करणाऱ्या लोकप्रतिनिधी आणि पालिका प्रशासनाने हडपसर अमरधाम स्मशानभूमीची सुधारणा केली नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्याचा इशारा उपशहर प्रमुख समीर तुपे यांनी दिलाय.
जर आता प्रशासनाने याची सगळी दखल घेऊन जर या भागाचा, या स्मशानभूमीचा जर समजा उद्या इथं लक्ष दिलं नाही किंवा ह्या सुविधा या ठिकाणी पुरवल्या नाही तर शिवसेना स्टाईलनी त्यांना नक्की धडा शिकवला जाईल.
विद्यमान आमदार चेतन तुपे यांच्या हक्काच्या मतदारसंघातील स्मशानभूमीची दुरावस्था झाल्याने अंत्यविधीला येणाऱ्या नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. हडपसर जिवंत माणसांना जीवघेणे झालेले असताना अंत्यविधी प्रसंगी तरी सुविधा मिळणार का? पुणे महानगरपालिका काय दखल घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र खबरसाठी मुख्य संपादक तुकाराम गोड.